ते मनुष्यत्वाचे साधे, म्हणून ते अन्नदान उत्तम आहे. भजनाची क्रिया श्रेष्ठ आहे. आणि या उपहाराच्या निमित्तानं आपल्याला भजनादी क्रिया घडतात, पूजनादी क्रिया घडतात. यामध्ये भाव असावा, श्रद्धा असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या सगळ्यांच्या क्रियेकडे बघण्याचं माझा दृष्टिकोन सकारात्मक असावा. अभाव इथंच झालेला आहे आणि म्हणून हा संभ्रम तयार झाला. उपहार दाखवावा की न दाखवावा, अमुक करावं की तमुक न करावं, कुठल्याही कोड्यात पडू नका. रूढी असेल, वृद्धाचार असेल, श्रुती असेल, स्मृती असेल. आता उपहार शब्द तुमच्या आणि आमच्यासाठी अगदीच नवा नाही की ज्याला आम्ही त्यागलंच पाहिजे, जे आम्ही केलंच न पाहिजे, केलं तर खूप मोठं महापाप घडतं. आणि हा संभ्रम वासनिक बांधवामध्ये जास्त निर्माण झालेला आहे. भले हे ज्ञाते आहेत, हे यांच्या विचारानं त्याच्यावरती आपल्या विचाराचं प्रमाण म्हणून जे स्वीकारायचं ते स्वीकारतात, परंतु हा प्रश्न आपल्यासाठी जटिल झालेला आहे. आणि नेमकं साहित्याचार्य गेले, माणेकर बाबा गेले, कुणीतरी म्हणतं बाबा उपहार दाखवा की नाही दाखवावं, दाखवला तर काय होतो. आणि त्यातल्या त्यात पुन्हा अजून पंचावतार उपहार ही काय भानगड आहे, म्हणजे पंचावतार उपहार होत असतो का आणि आपल्यात कधी झालता, स्वामींच्या काळात कधी झालता. म्हणजे आता शेवटी प्रत्येकजण स्वामींच्याच काळातलं प्रमाण शोधण्याचा विचार करतो. आता मला एक सांगा, स्वामींच्या काळात सगळ्याच गोष्टीला प्रमाण आहे, त्यातले आपण किती सांभाळतो याचाही थोडा विचार करावा. अगदी याच्यासाठी कशाला आग्रही राहता? जे प्रमाणोक्त आहे ते सगळं सांभाळत नाही, ज्याला कुठे तुम्हाला प्रमाण दिसत नाही असं वाटतं त्याच्यावरती आग्रही का राहता? थोडंसं तपासा. उपहार शब्द आलेला आहे, चरित्रामध्ये आहे. मादाईसाचा उपहार स्वीकार, तिकव नायकाचा उपहार, हा उपहार शब्द आलेला आहे. अगदीच तो नव्यानं आमच्यासाठी नाही आहे. आता परिणाम स्वरूप असं झालेले, आज स्वामी नाही, हेही खरं आहे, परमेश्वर नाही. मग उपहार दाखवावं की नाही, आणि त्यातल्या त्यात पंचावतार उपहार असतोच की नाही. आता थोडंसं शास्त्र मी बाजूला ठेवतो, पण एक गोष्ट मला नक्कीच आठवते. माझे श्री गुरुवर्य महाराष्ट्र अधिकरण कैवल्यवासी श्री मोठे बाबा, आता यातल्या बऱ्याच लोकांनी बघितलेलं नाही पण बऱ्यापैकी बघणारे आहेत आणि आश्रमस्थ तर सगळेच आहेत, हे आमचे गुरुबंधू आहेत ज्येष्ठ, ही सगळी वयस्कर मंडळी आहेत. ते सर्वांसाठीच प्रमाण पुरुष म्हणून होते, यात कुठे शंका आहे का? आणि प्रमाण पुरुषाचं एक असतं त्यांचं उठणं, त्यांचं बसणं आणि त्यांचा विचार, ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी कृतिशील असतात, प्रमाणोक्त असतात. आदरणीय बाबांनी उपहार दाखवलेला आहे. त्यांच्या आजही जर आम्ही त्यांनी रोजच्या निजी लिहिणाऱ्या त्यांच्या ज्या डायऱ्या आहेत त्याच्यामध्ये उपहार शब्द आलेला आहे.
श्री अंबाळीच्या बाबांना उपहार अशा शब्दात लिहिला जातो. ही उपहार संज्ञा त्यांनी दिलेली आहे, मानलेली आहे, स्वीकारलेली कृतीत आहे. आता तुमच्यासाठी म्हणून सांगतो, बाबा तुम्ही बघितलेले नाही, वांबोरीचे मामा तुम्हाला माहिती असतील ना, जाधववाडीचे बाबा तुम्हाला माहिती असतील ना, बघा त्यांच्या आश्रमात हा विधी होतो की नाही, ते स्वतः दाखवतात, मग शंका कशाला हवी. आणि पंचावतार उपहाराच्या बाबतीत जर तुम्हाला खास सांगायचं असेल तर सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी पैठण रोडच्या महानुभाव आश्रमामध्ये नागराज बाबा, कैवल्यवासी आदरणीय आचार्य प्रभू श्री नागराज बाबांनी पंचावताराचा उपहार केलेला होता. आणि त्या उपहाराला माझे श्री गुरुवर्य मोठे बाबा आमंत्रित होते. त्यांनी याची नोंद डायरीत लिहिली, आज रोजी मी महंत नागराज महानुभावांच्या आमंत्रणावरून पंचावतार उपहारासाठी जात आहो. अडुसष्ट. आता विचार करा किती वर्ष होत आहे. ही गोष्ट मी आत्तापर्यंतच्याही मागे कानावर खाजगीत घातली होती. म्हणलं बाकी तुम्हाला कोणी काही सांगू की न सांगू, एवढी गोष्ट नक्कीच सांगा. आता सत्तावीस नोव्हेंबरला माझ्या बाबांनी पंचावताराचा उपहार केला होता आणि त्याला बदनापूरचे मोठे बाबा हजर होते. काही संशय करण्याची गरज नाही. आणि अशा तर्कवितर्काने आपल्यामध्ये अनेक संभ्रम तयार होतात. एक विधी आहे, भले यातला तुम्ही डामडौल कमी करू शकता, बरं आता इथं जो केलेला शृंगार असेल, अलंकार असेल, हा परमेश्वराप्रती केलेला आहे, तो नाही आज आमच्यामध्ये. पण ते करण्याचं अवभाग्य कधी मिळेल? हे करता आलं पाहिजे. मग हे करता करता त्या महंताच्या ठिकाणी करता आलं पाहिजे. आणि तो करत करत जाणारा संस्कार दृढावत जातो आणि तो परमेश्वरापर्यंत पोहोचतो. असंच झालं एकदा बाईसाचं देहावसान झालं, अर्थात त्या ईश्वर प्राप्तीला गेल्या. मग स्वामींच्या आरोग्याची व्यवस्था करणारं कोणी नव्हतं. आणि हे स्वामी आता शकटा चकलांब्याजवळ आहे. मग आता या स्वामींच्या आरोग्याचं ताट विस्तारण्याचं काम औसाकडे दिले गेलं. औसा तशी फार साधी होळी, कौशल्य कुठं माहितीच नव्हतं. आहे तसं करायचं, ताट विस्तारायचं, चपात्या मांडायच्या, भात ठेवायचं, वरण ठेवायचं, कुठं काय पळायला काही पाहायचं नाही. आता एखाद्या महंताचं ताट वाढा म्हणलं की बाया कमीत कमी पंधरा मिनिट तरी घालवतात, बरोबर व्यवस्थित वाढतात, मीठ अमुक धमुक एका सिक्वेन्सनं येतं. खाताना आमचा क्रम चुकत असेल हा भाग वेगळा, त्यांची मांडणीमध्ये त्या क्रमशः असते, त्याच्यात तो वेळ जातो. अर्थात ते कौशल्य आहे. आणि तसंच कौशल्य काहीसं बाईसाकडे होतं.
गोसाव्याची श्रीमंत आरोगणा, त्या आरोगणेलाही श्रीमंत शब्द जोडलेला आहे. मग कशी असेल ती आरोगणा? ते देण्याचं कौशल्य तिच्यामध्ये होतं आणि नेमकं औसामध्ये हे नव्हतं. आणि औसाने ताट विस्तारलं, ते वरण पळायला लागलं, त्यात भातही इकडे तिकडे, ते तांदूळ तांदूळ सगळे दाणे ताटात झालेले. आचार्यांनी तिकडे बघितलं, निरखलं आणि उदास झाले. बाईसा गेल्या, आता स्वामींच्या आरोगणेची अशीच हे होणार अवहेलना. आणि मग ते थोडंसं काहीतरी आपलं अंतर्मन प्रगट करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी ते औसाला रागवले. हे काय केले असे रेलियासारखे, तुला काही वाढण्याचं ज्ञान आहे की नाही? स्वामी आचार्यांना थांबवतात, थांबा, शांत राहा, तुम्ही तुमच्या व्यथा अशा पद्धतीने व्यक्त करू नका. तिचं काय चुकलंय? येणे काही पूर्वी संता महंताची सेवा केली असे. अहो, हिनं कधी कुण्या संता महंताचं ताट विस्तारलेलं आहे? म्हणून तो संस्कार दृढावत दृढावत ईश्वरापणे जाणार आहे. कधी आम्ही रांगोळीच देवाच्या दारात काढली नाही, आज स्थानापाशी देवपूजेपाशी कधी तुम्हाला रांगोळी काढण्याचा योग ईश्वरापाशी येणार आहे. इथून सुरुवात करा. हे बीजारोपण आहे. या भजनामध्ये, या उपहारामध्ये जी ताकद आहे, या भजन पूजनाच्या क्रियेमध्ये जी आहे ती कशातच नाही. ज्ञान आणि प्रेम या परमेश्वराच्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या प्राप्त होण्याच्या व्यवस्थाच भजनामध्ये आहेत. आहे तुक भूतभजन हे ज्ञानाप्रती साधन आहे. आहे तुक मायापूर भजन हे प्रेमाप्रती साधन आहे. कशात निष्पन्न झालं? कुठं पेरावं लागलं? भजनच घालावं लागलं. तुम्ही आम्ही जन्माला आलो, मनुष्याचे लेप घेऊन आलो, तेही भजनातूनच निष्पन्न होत आहोत. ते मनुष्यत्वाचे साधे, म्हणून ते अन्नदान उत्तम आहे. भजनाची क्रिया श्रेष्ठ आहे. आणि या उपहाराच्या निमित्तानं आपल्याला भजनादी क्रिया घडतात, पूजनादी क्रिया घडतात. यामध्ये भाव असावा, श्रद्धा असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या सगळ्यांच्या क्रियेकडे बघण्याचं माझा दृष्टिकोन सकारात्मक असावा. अभाव इथंच झालेला आहे आणि म्हणून हा संभ्रम तयार झाला. उपहार दाखवावा की न दाखवावा, अमुक करावं की तमुक न करावं, कुठल्याही कोड्यात पडू नका. जे पूर्वी होऊन गेलेले प्रमाण पुरुष होते, आज तुमच्या आमच्यासाठी जे आहेत, त्यांचं जे वर्तमान आहे, त्यांचं जे वर्तन आहे, त्याच यद्ददा चरती श्रेष्ठ, अगदी तशा श्रेष्ठ पुरुषांचा आचार समोर ठेवून आपण आपला निर्धास्त मनाने उपहार परमेश्वराला स्मरून दाखवायचा आहे. तो त्या परमेश्वराला स्मरून दाखवल्यानंतर परमेश्वर नक्कीच तो स्वीकार करतो आणि आहे त्या ऊर्ध्वगतीकडे आपली वाटचाल नक्कीच सुकर होते आणि ती व्हावी असा एक आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझ्या धर्मभगिनी तपस्विनी कस्तुरा मावशी माणेकर यांनी आग्रहाने मला या ठिकाणी बोलवलं. अगदी तो लहानपणचा लढीवाळ त्यांनी सांभाळला. मी दिवसातले काही तास, काही घंटे किंवा काही मिनटं त्यांच्या कडेवरती नक्कीच राहिलेलो आहे. त्याचं यत्किंचित उतराई होण्याचं आज मला या ठिकाणी भाग्य लाभलं आणि म्हणून त्याही मातीला दीर्घायु आरोग्य लाभो हे चिंतन करून या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो.